नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल marathi Vlogger दीपालीवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता तिकडे चालू आहेत करंजा करणं. तर तिथपर्यंत आता आम्ही इथे महालक्ष्मी मातेचं छत तयार करून घेतो. तर इथे मगाशीच पाईप सर्व काढून घेतले होते. तर आता त्याला पूर्ण स्वच्छ पुसून घेते, त्यानंतर मग इथे छत तयार झाल्यानंतर आम्ही पूर्ण हे काम तो त्याला झाडून घेणार आणि पुसून घेणार. तर आता त्यांच्या करंज्या झाल्यानंतर मग जेवण पण राहिले, आमचे खूप उशीर होत आहे. तर अगोदर हे काम करून घेतो म्हटलं. आणि कसं आहे, हे रेडी झाल्यानंतर मग आम्हाला आमचे पुढचे कामं करायला बरं. आणि मग यांना पण बाहेर जायचं आहे ऑफिसवर आणि दळण पण आणायचं आहे, तर हे तिकडे जातील. तर अगोदर हे पुसून घेऊ ना पूर्ण. चला. देऊ का? काय घेता तुम्ही? माझा देर भेकाळा मला शोभला तर पाहिजे असा नाही हो? माझा देर किती भेकाळा पुसलेले आहेत ते. पुढच्या वर्षी कलर करून घेऊ आपण रूमला. आज आहे आजीचा हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे आजी. निहू नमस्कार कर आजीचे.
हॅपी बर्थडे, नमस्कार करा तिथं.
नमस्कार कर, नमस्कार कर आजीचे. आजीचे पाया पड मग. हा, जय जय कर.
इथंच बसत तिने.
<laughs> आजी नमस्कार.
बस तिथं, तिथं बस.
हा बस आजी.
बस.
काय? हा मजा येत आहे नेऊन. केला ना, केला ना.
ह्या आजी इकडे आहे.
पाया पडली ना आजीच्या. हो.
डबल कर, डबल कर.
हा. कर एक वेळा नाही हो. जा जा कर मग कर. हा कर आजीच्या पाया पड.
पाय
पड ना.
इकडे आईच्या पायाला जय जय कर.
कर मग कर.
अरे बाबा.
कर, असं नसते करत बेटा, कर.
अरे दुरून नाही करा.
दुरून असे असे पाया पड. इथं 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 पड मग, पाय पड पड, जे जे कर.
अरे बस, अरे किती त्याला जायचं करायला लावतात.
कर.
तिला सवय पडायला लागते हो.
हा, लहानपणापासून सवय पडली तर मोठेपणी येणार कामात.
ते हलकट सवय पडते.
हा चल निव, असं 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 जे जे कर मग. कर.
आईच्या आईची आई आहे.
कर कर ना, कर ना.
आईच्या आईची आई.
हा मग.
लाग पाहिजे.
करा नमस्कार.
कुठं म्हणजे?
<laughs>
सगळेच लागून आले.
हा मग तुम्ही लागलेच नाही असं असते का?
मी थकून आलो आपण.
अबे झाड आहे ना ते, तुम्ही पळा त्याच्या
हा? <laughs>
काय तर आजी
खांद्याला.
एवढे लंबे झाले तुम्ही.
लय मोठं वृक्ष आजीचं मजा पडली काय.
हा, मग मग पा बरं, एवढे लंबे झाले ना तुम्ही.
घर भरते.
नशीब लागते बाबू
मग.
जय जय कर आजीचा.
पाले.
हा ते पाहिजे.
नातू पंती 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 आली ना.
नाही तर का.
दिवा लावाले, दिवा लावाले पंती आली आहे पण.
हा, जे जे झालं, जे जे सुरू तिचं.
पाहिजे ते पण ते पण ते परी पण काय कशी
नाचते.
ते नाचत काय ते दिवसभर ऐकते.
चला तर मग फ्रेंड्स, आता इथे चालू आहे उद्या सकाळची तयारी, कारण की उद्या आम्हाला सर्वांना आहे उपास. उद्या आमच्या इथं बसणार आहेत गौराई. तर हा ब्लॉग तुम्हाला थोडासा उशिराच पाहायला मिळत आहे. जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की बा आता कसं आहे, माझ्या मागे खूप सारे कामं आहेत. तर महालक्ष्मीचे ब्लॉग आणि जेव्हा गणपती बाप्पाचं म्हणजे आमच्या इथं आगमन झालं तेव्हापासून मी काय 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 शूट करत आहे, तर हे तुम्हाला थोडंसं उशिराच पाहायला मिळणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आता गौराई उठल्यानंतरच पाहायला मिळत आहे. तर बस आता इथे चालू आहे उद्या सकाळची तयारी, कारण की उद्या सकाळी आहे आमच्या सर्वांना उपास. तर म्हणून मग आता आम्ही कसं आहे, एक वेळ आहे ना हा साबुदाण्याची उसळ खात असतो, सर्वांना उपास असते म्हणून. आणि म्हणजे संध्याकाळी मग सरळ जेवण करत असतो. तर दिवसभर त्याच्यानंतर काहीच खात नाही. तर म्हणून तर इथे मी आहे ना शेंगदाणे भाजून घेतले होते, तर ते आता मिक्सरमधून बारीक काढून घेत आहे. आणि आई इथे सर्व भरभर करत आहे. म्हणजे कसं आहे, जे जे मसाले आता आम्हाला भाजीसाठी लागणार आहे म्हणजे घरामध्ये, तर ते सर्व मसाले आई आता एका डब्यामध्ये तयार करून घेत आहे. आणि निहूच्या पप्पांना मी उद्यासाठी काय काय भाजीपाला पाहिजे, म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला लसण, कांदे वगैरे काय काय पाहिजे हे सर्व सांगून दिलं. आणि ते चालले होते मंडीमध्ये ते सामान आणण्यासाठी. तर इथे आता निहू आली होती किचनमध्ये, तर तिला शेंगदाणे खूप आवडतात, तर तिला मी 2 शेंगदाणे दिले आणि त्याच्यानंतर मग ती इथून निघून गेली. तर कसं आहे, ती म्हणजे रडत आली होती, कारण की ती लागली होती तिच्या पप्पांच्या मागे. तर तिच्या पप्पांना कसं आहे, खूप रात्र झाली होती, मला वाटते रात्रीचे 8:45 की 10 झाले होते असं काहीतरी होतं.
तर म्हणून मग आता तिचे पप्पा बाहेर गेले तर तिला काही नेलं नाही सोबत. आणि ताई आणि आनंददादांना सामान आणायचं होतं थोडंसं डेकोरेशनचं, म्हणून मग ते गेले होते मार्केटमध्ये. तर त्यांना येण्यासाठी खूप उशीर होत होता. तर म्हणून मग ताईने सांगितलं की बा स्वयंपाक आपण मी आल्यानंतर करू, पण म्हटलं नाही. आईने सांगितलं बा थोडीशी खिचडी लावून दे, म्हणजे कसं आहे आज तुम्हाला म्हणजे कसं महालक्ष्मी मातेचं डेकोरेशन पण करावं लागते. तर म्हणून मग आईने मला खिचडी लावायला सांगितली होती. तर इथे मी कुकरमध्ये खिचडी लावून दिली. चला तर मग फ्रेंड्स, आता उद्याची सर्व तयारी झालेली आहे आणि आज आहे आजीचा हॅपी बर्थडे. तर आता आजी आलेली आहे. तर कल्याणी ते आनंददादा आणि मी गेलेली आहे बाहेर थोडंसं सामान आणण्यासाठी, कारण की आम्ही यावेळेस म्हणजे महालक्ष्मीचं जे छत आहे ना त्याच्यामध्ये काही चेंजेस करणार आहोत, तर त्याच्यासाठी ताई सामान आणायला गेलेले आहेत. तर म्हटलं ताई येईपर्यंत किचन आटपून घेते, म्हणजे किचनमध्ये सर्व कामं आहेत ना सर्व आटपून घेते. तर आज जेवणामध्ये आम्ही खिचडी बनवणार आहोत. तर खिचडी अगोदर मी लावून दिलेली आहे कुकरमध्ये, त्याच्यानंतर दूध पण तपून ठेवलेलं आहे, म्हणजे गरम करून ठेवलेलं आहे. बापरे, मला लक्षच नाही. तर म्हटलं शेंगदाण्याचं कसं आहे कुटाचं, शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये पडलं नाही पाहिजे म्हणून मी झाकण लावून घेतलं होतं. ते वाफ त्याच्यामध्ये दबली होती दुधामध्ये. आणि इकडे साबुदाणा पण भिजू घालून दिलेला आहे. उद्या आम्हाला सर्वांना उपवास आहे, तर उद्या साबुदाण्याची उसळ बनणार आहे. तर साबुदाणा पण भिजू घालून दिला. आणि आता जे पण बारीक चिरीक कामं आहेत ते राहिले फक्त आता. तर किचनमधले तर सर्व कामं झालेले आहेत. आणि इथे आमच्या न्यूला येत आहे झोप, तर तिला ना भूक पण लागलेली आहे. तर चल निहू अगोदर, चल, हा चल, हा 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 मम्मा, हा हा चल ये. तर चला आता न्यूला अगोदर थोडंसं खायला देते आणि तिला झोपून ठेवते, कारण की कसं ती झोपलेली नाही आहे मगापासून. हा चल ये. तर मग इथे आता इथे आलेला आहे केक
विचार करतो म्हटलं आजी कितवा बर्थडे आहे कोणाला माहित नाही.
आजीचा 45 47चा जन्म आहे ना बाळा?
बड्डेचा. म्हणजे किती वर्ष झाल्या मग आजी?
आजीचा हा 78.
स्वातंत्र्य आला आजीचं.
किती?
78.
अरे बापरे.
78 नाही हो.
मग 78वा.
हा
हो काय?
77 पूर्ण, 78 सुरू झालं.
78 सुरू होते आज.
हा
77 झाला.
हा.
53 वर्ष, 53 आणि 5.
हा.
53 नाही, 47.
हा ना, आता म्हणजे कॅल्क्युलेशन करू 53 आणि 5 58, 58 आणि 20 78, बरोबर आहे.
इथं बघा डिस्कशन सुरू आहे आजीच्या वयाचं. आजी कोणत्या एजचे आहेत त्याचं डिस्कशन चालू आहे.
मग
78 लागलं.
78 झालं.
कंप्लीट कंप्लीट कंप्लीट.
कंप्लीट झालं. मग 79 सुरू झालं तिले.
हा
हो बेटा, हो.
चलो, फूक मार.
का नका मारू.
ए, थांब ना तू.
अरे, फूक मारतोस का?
नाही, फूक नाही मारे.
नाही मारायची ना.
तसाच केक कट करा.
ऑप्शन राहिला तर रे.
टिकट लाव तिले.
हा.
नाही ना, आजी टीका लावा ना.
लावता हे इथंच आहे सर्व.
आजीने डायरेक्ट केकच कापायला दिले तुम्ही तर.
नाही, मी मगाशी लावला टिक्का, आता तुम्ही लावा.
येऊ थांब, काही नाही करायचं.
थांब ना 2 मिनिटं मी हो.
आणि तुम्ही बनियानवर.
घाला शर्ट.
दिवा कोण काढला?
आवाज देऊन दिले दादाला आवाज देऊन.
ते फोन चालू आहे त्यांचा. कानू आवाज देऊ नये बरं, कानू आवाज देऊ नये त्यांना, म्हणा केक कट करत आहे म्हणा.
हम्म.
ते पाहिजे तिच्या अंगावर उडून.
झोप झाली तिची. हा बेटा, इथंच आहे मी, इथंच आहे.
जरा म्हणते तो काम आहे म्हणते जरा माझं.
बर.
कशाला कॅन्डल लावला त्याच्यात? पुरा कॅन्डल नाही.
निघतं ते वरचं. मेन आहे ना ते.
पहिले टिक्के कंप्लीट करून घ्या.
ते बारूदवालं तरी पडलं तर निघालं नसतं, हे निघून जातं.
पुरा.
आपण पहिले टिक्के कंप्लीट केले असतं, मग लावला असतं.
हो बेटा, हो, थांब.
पहिले हे केलं, हा, मग कसं काय?
भाऊ.
काय केक कटिंग करून कोण देणार?
भाऊ.
हा.
नाही, दीपन लाव. नाही,
बढिया. तुला काम मस्त एक नंबर.
एक नंबर.
पापड आणि तेल केलं होतं ना मग?
डान्स केला.
काय?
तेल आणि पापड केलं होतं ना.
घे अजून लाव अजून नंबर.
त्याच्यापेक्षा जास्त डिमांड तर तू देऊन आला आता.
पापड आणि तेल असं मजा येते.
ये बाई, आजी जवळ ये इथं. ये इथं आजी जवळ ये.
चल.
जवळ ये, उभी राहा. दीदी जवळ ये ना. दीदी जवळ ये ना.
जा, केक कट कर ना.
दीदीचा हात पकड, दीदीला घे, पकड, ये दीदी जवळ. हा, उभं राहा असं.
असं पकड, असं पकड, हा.
हा.
हा, अच्छा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Adi. Happy birthday to you.
अरे, केकचा फोटो काढला तरी कोणी प्रॉपरली काय?
तर ती आता पूर्ण काढत आहो, कारण की मेणबत्ती आणि पूर्ण पिघलली त्याच्यामध्ये.
आणि नवीन डिझाईन.
नवीन डिझाईन काही तयार झालेली आहे. हो बेटा, हा, थांब थांब.
मम्मा, मम्मा, मम्मा.
काय खाते तू?
तू खा, तू खा.
ये आजी, हा आजी, आजी हे चावते आजी, हे घे चॉकलेट.
तिला जास्त देऊ नको, ते नको ते.
ये मी.
तिला चावता नाही.
जरासा क्रीम द्या रे, जरा जरासं.
न्यू, हा, हे घे तू.
हे थोडस थोडस दिलं.
घे. हा, आकार.
मम्मा, कसे आहे? छान छान.
ये बेटा, ये ना.
झालं, भरलं.
झालं.
दिले पाहिजे तिखट.
तिखट वर खा.
त्या निहूलाच नाही खाऊ घातलं. हॅपी बर्थडे मिका.
हा.
मी खाणं तर पहिले सुरू केलं.
बरोबर विसरून आलाय.
निहूचं राहिलं ना. हा, निहूला खाऊ घाला, निहूला. Happy birthday Nihu. Happy birthday Nihu. Happy birthday, happy birthday, happy birthday.
घे ना.
Chocolate आहे ना, चॉकलेट, चॉकलेट.
चाकू चाकी.
Happy birthday to you.
ते का मग?
हा, खा.
हा, खाऊन घे.
सुरू.
सुरू. हिला आवडते.
चला आता मग आता डेकोरेशन करू. आणि इथे ताईनी अशा प्रकारचे एवढेच पडदे आणलेले आहेत. अच्छा, हे याच्यामध्ये लावावं लागेल मग, हे ना?
एक मोठा आहे मागचा.
हा हा हो का, ठीक आहे.
सेम आहे तो.
आणि हे आमच्या दोन पा झोपायचं नाव नाही घेत. निहू मिहू जा ना तिकडे. ॲट पोपटी पोपटीच झाल्या दोघी. मग असं नाही माहिती आहे आहो. निहू जीवजू करायला चल ना, मिहू जीवजू करायला चल ना. दीदीने जीवजूच नाही केला, काकाने नाही केला आणि दीदीने पण नाही केला, है ना मिहू? हो.
पाहिलं ना मोठं ना.
हा हा
निघते का तो? निघते का इकडनं?
काढून घे कानात असं टाकता नाही येणार.
कारण की ते हात तुमचा दुखणार.
कसं टाकता नाही येणार?
तुम्ही द्या ना, आम्ही पाहू.
आम्ही ते करतो.
हम औरतें, हम कुछ भी कर सकती है.
ते काढून द्या.
हम लेडीज है, लेडीज.
जाणार नाही गॅरंटी.
द्या काढून.
मेजरमेंट घेतलं मी हाताने जाणार नाही.
हा, तुमच्या मेजरमेंटचे.
हळू हळू, तू काम कमी धिंगाणा.
अबे तर सरळ सटकते ना रे हे, असे नाही लागतात.
एक काम करते मी, आणा ते.
तुम्ही ते असे म्हणता ना.
हे जरा
अरे मी चेक करतो, तोच मोठा आहे का तर.
काय मुली, निहू मिहू जा तिकडे.
चला. तिकडे खेळा. निहू मिहू. आवाज येते, आवाज.
जा बेटा तिकडे.
नाव ओके, परफेक्ट. किंवा हा हे दोन आहे सेम वाले.
जाणार नाही.
फॅन.
काय जाणार नाहीये?
हा ना, फॅन आहे.
जाणार नाही.
चालते चालते सरळ.
पडदा जाणार नाही आहे गॅरंटी.
बिलकुल जाणार आहे.
नाही.
असं नको.
चल मी
अबे निगेटिव्ह निकल बाहेर.
निगेटिव्ह.
अगर हम लोगों ने करके दिखाया तो क्या करेगा?
मेजरमेंट सांगतो मी जात नाही.
हा.
हळू.
हे पा, यांना थोडंसं बाजूला करा.
अरे यार, यांना कोण सांभाळणार आता?
कसं आहे? आपलं लक्ष नाही लागलं.
ए आंटी, आजी.
आई, आई. आई चांगली आहे.
म्हटलं जे मागितलं ते कसं थोडंसं तर
हा.
त्यात नेऊन
झाला? त्याला घ्या.
पावल.
आजा फिर इधर से.
Do not.
तिकडे घ्या जरा, तिकडे.
तुमचं चढून अरे, काय, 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 तुला चढून
इकडे हे आहे बरं. निहू, ते दीदी, जा दीदी जवळ जा.
काही प्रॉब्लेम नाही ना त्याच्यात चढलं थोडी काही प्रॉब्लेम.
अरे,
चला दे आता झोपीट करायचं, दे दे मुसळी दे, झोपीट करायला लागते. थोडं इझी जाणार नाही त्यात त्याला. शेवटचा आहे ते.
काय शेवटचं आहे?
अरे आपण
बरोबर आहे. आपण इथपर्यंतच घेतलं ना.
काय?
माप हेच घेतलं ना आपण इथपर्यंत.
हा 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 हा.
चालते ना मग.
सो अरे पण ते
लपून जाते तसंही.
अंदाजच येतो ना तो पाहा.
नाही,
नाही टेकत रे,
छान वाटत आहे.
तुम्ही गलत गलत अंदाजा केला.
नाही टेकत.
असं असते नवरा बायकोचं. नवऱ्यानं बरोबर केलं तर बायको मध्ये चुकलं, तर बायकोने बरोबर केलं नवऱ्यानं चुकलं.
त्यानं कोण पडते चाललं की हे आपण वाढलं तरी बाई, हे डबल झालं ना, हे इथं डबल झालं ना, हे वाली लेंथ डबल झाली ना.
हे असं प्रत्येकाच्या घरी आहे. आमच्या इथं पण असंच आहे. तुमच्या इथं आहे की नाही मला कमेंट करून नक्की सांगा.
काय हा ते तर करतो.
खाली कर.
वे छोटस नाही आहे.
खेडगाव आहे, इथं काहीच नाही मिळत.
तालुका आहे ना.
तालुका आहे तालुका, तालुका परिषद आहे.
तुम्ही आमच्या गावाला अंडरएस्टिमेट करायला लागलाय.
तुमचं गाव, मी इथलीच आहे, पण काही मिळत नाही ना जसं पाहिजे तसं आपण पाहतो की नाही तसं मिळत.
हा ठीक आहे ना, मग मला जे पाहिजे ते आपण बाहेर आणू शकतो.
यार, आपण मॅक्सिमम साईडला गेले कल्याणी तरी ना बरोबर.
ते तर घेतलं हो आपण बरोबर, आपण हे नाही घेतलं.
पण ते तू किती काही ट्राय केलं सर?
फुल लेंथ चालली तर खाली सगळं हातामध्ये. सगळं मेरे हात में आ जाएगा.
माय देखील दोघी पडल्या.
अरे, ते इकडे टाकून द्यायचं होतं ना.
हा, नाही, हे असं वडता येते मी.
अरे, असं ओळा लागते रे ते आता.
आता वडा लागते.
तू
आणि झाकले असं. कशाचं?
दुसरं काम द्या.
दुसरं काम द्या म्हणते ते.
दुसरं काम पाहिजे का?
वाटलेले आहे.
सजावट डिपार्टमेंटला मदत करा जरा तुम्ही.
आमचं कोणतं काम आहे? आमचं कोणतं?
सुई धागा काम आहे तुमचं.
आणि इकडे?
ते सजावट डिपार्टमेंट.
हो का?
ते इलेक्ट्रिशियन डिपार्टमेंट आहे.
हा.
माझं निरीक्षकचं काम आहे ना, काही चुकलं ते.
आणि हे?
सुपरवायझर आहे मी. ते आता सजावट डिपार्टमेंट मदत
सुपरवायझरला मराठीत काय म्हणते रे? सुपरवायझरला मराठीत
काय म्हणते त्याला? निरीक्षक.
काय निरीक्षक बिरीक्षक नाही.
नाव ना रे, असंच म्हणता की.
अरे, गावरानी भाषेमध्ये त्याला कधी एक नाव आहे.
अरे बापा, अजून काही नाही रे, सुपरवायझर शिवाय काही होत नसते. मजाक वाटली का तू सुपरवायझर? कामं नेमून देऊन आलो न तुमचे मी जरा.
हे कुठून आलंय?
निंबू ते बाय, किती मागच्या वर्षीचं निंबू आलं त्याच्यात.
बिन पगारी फुल अधिकारी. ते कुठं लावणार आहे? एवढंच होतं रे, अजून आणलं ते यावेळेस.
हे झेंडूचं लावायचं आहे.
कसं दिसेल ते?
सोडावे काही आम्ही आता.
झेंडूला स्किप करा यावेळेस.
लेवलिंग पा कशी आहे.
ग्रीन ग्रीन लावा, ग्रीन ग्रीन.
शेवटी आलंच खाली ते, किती म्हटलं तरी तुम्ही ना खाली आलं.
ते हेवीच आहे ना ते.
ते वजनी आहे ना, त्याला थोडं चांगलं हे पाहिजे पकड.
येणार नाही का?
याचं हे सुद्धा.
हे कुठं लावायचं?
हे इथं.
चंद्र.
एक तिथं किंवा मग असं इकडे कुठेतरी लटकते, मस्त छान वाटते लटकते. मधात काय वाटते?
इथं?
असं असं.
इथं ते लटकतं.
इथं नाही गं, तिकडे आणि इकडे.
आई, इथं ठेवा ना, हे बघ. हा, वहिनी वहिनी, पण इथं मस्त दिसेल.
हा, पिंक पिंक.
हा, इथं खूप भारी दिसेल हे पाहि.
एक आहे.
ह्या लेवलवर लावा इथं असं हे मधात जॉईन आहे ना.
हा.
हे इथं मस्त दिसेल.
इथं.
हा, नाही नाही नाही, तुम्ही जास्त दूर चालल्या मधात. हा, बस तिथं लटकताना दिसलं वहिनी.
का ते?
हा वहिनी, बस. नाही, मग हे लावू आपण इथं आणि अंदर अंदर हे मोठं अंदर लावू.
नाही, हे छोटं लावू.
असं कुठेतरी लटकते सोडले
वा वा. तर अशा प्रकारे आम्ही आता डेकोरेशन करत आहोत आणि इथे डिस्कशन चालू आहे की बा हे घंटा कुठं लावायचा आहे.
नाही का असं मला महालक्ष्मीच्या तोंडाच्या.
नाही ना, थोडंसं.
आणि ते तर हे अशा प्रकारे आम्ही
तुम्ही या लेवलवर एवढ्या एवढं
तर मग महालक्ष्मी
आतमधलं डेकोरेशन केलेलं आहे.
या लेवलवर असतात महालक्ष्मी, पण ही लेवल असते महालक्ष्मी.
यावेळेस काही वेगळं तर आणि खूप सुंदर दिसत आहे.
तर त्यांच्या डोक्याच्या वर एकदम
पुढच्या वर्षाच्या पेक्षा काही नवीन करण्याचा प्रयत्न करू आम्ही. यावेळेस अशा प्रकारे डेकोरेशन केलं.
समोरही लावू शकतो.
समोर.
लावलं तर तोंडावर आहे, मागा लावलं तर काहीतरी फायदेशीर आहे.
आणि रात्रीचे 12:15 वाजले आणि माझी मुलगी झोपलेली नाहीये.
तोंडावर नाही येणार ना ते. समजा महालक्ष्मी असे आहे, म्हणजे इथे आहे महालक्ष्म्यांचं, तर ते इथे इथं समोरही आलं तर त्या
मिहू झोपली पण निहू झोपत नाहीये.
किती म्हटलं
हाईटला येईल ना.
निहू झोपण्याचं नाव पण नाही घेत.
एवढं माहिती आहे मला.
हा निहू,
हे पहा, समजा नाही एवढं एवढं
रात्रीचे 12:15 झाले पण निहू अजिबात
नाही एवढा.
ही पायरी इथपासून ते बरोबर कमरेपर्यंत येईल.
झोपत नाही. काय करायचं काहीच कळत नाही.
मग एवढा एवढा महालक्ष्मी एवढ्या एवढ्या एवढी तर हाईट आहेच ना.
कमरेच्या थोडी खाली असते समजा, एवढी असेल तर एवढी एवढी.
आणि हिने आता काय केलं माहितीये का, पडली पण डोक्यावर, मागा मागा चालली आणि तोल मागा गेला.
मग मी तर मग तुमचं म्हणणं आहे की हे इथं घ्यावं.
कशामुळे? इथे हा पाईप आहे, त्या
हा, तिथे घेऊ किंवा इकडे जातात
उलट ते तिथं मागं चांगलं दिसत आहे, पूर्ण कलरशी मॅच झालेलं आहे ते.
पाईपवर मॅडमचं लक्षच नाही. मागा माग मागा मागा गेली आणि धपकन खाली पडली. ओके ओके ओके, ठीक आहे, झोप. हां झोप, झोपते. तर लक्ष अजिबात नाही, डोक्याला चांगलं लागलेलं आहे तिच्या, म्हणून ती शांत बसलेली आहे आता.
पाहिजे.
हा bye bye bye, good night म्हणा तशी, बाय.
मला ते मागं चांगलं वाटतं.
कशी आहे कशी
हे मधातलं.
हे खूप सही झालेलं ते तीनचं ते कॉम्बिनेशन खूप भारी वाटत आहे.
आहे असं. हा बाय. ते स्वतःलाच पाहत आणि बाय करत आहे. ओ हा हो, बोल काही बोल दोन शब्द निहू, बोल ना.
हे अजून मागं लावून त्याच्यामध्ये डायरेक्ट चिवडा होऊन जाईल. हे असे दोन लावली तर मधात चांगलं दिसत आहे की नाही?
हो काय झालं बच्चा?
जास्त मी तेच म्हणतोय की जरा मोकळं ठेवा मागचं बॅकग्राऊंड थोडं एवढा गडबड नका करू मागचं.
हा हा चल झोप बरं तू, काय काय हा काय काय. चला आता हिला झोपून देते मी आणि सर्व डेकोरेशन झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार की आम्ही
समोरही बरोबर आहे.
याला या याच्यावर लावायचं मग.
कशा प्रकारे आणखीन म्हणजे कसं करत आहोत. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 12:30 आणि इथे आमची निहू का झोपत नाही, लावून दे तिला. निहू झोपलेली आहे, सर्वजण इथं झोपलेले आहेत आणि इकडे आंटी आजी आणि आई झोपलेले आहेत आता. तर इकडे आता आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे, फक्त लाइटिंग आहे ना ही लावायची राहिलेली आहे. तर लाइटिंग इथे काढून ठेवली, पण 12:30 वाजले, त्याच्यामुळे ही आता जी लाइटिंग याच्यामध्ये लावायची आहे ना, हे आता उद्या सकाळी लावणार आहेत निहूचे पप्पा, कारण की नेहमीप्रमाणे लाइटिंग लावण्याचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो निहूच्या पप्पांकडे आहे आणि आता निहू अजिबात राहत नाही आहे, म्हणून मग आता लाइटिंग ते उद्या सकाळी लावून देतील. हो ताई. तर चला अशा प्रकारे मग आम्ही यावेळेसचं महालक्ष्मी मातेचं काय म्हणतात त्याला छत तयार केलेलं आहे आणि डेकोरेशन अशा प्रकारे केलं. लाइटिंग लावल्यानंतर खूप सुंदर दिसेल, कारण की कसं आहे उजेड पडणार सर्वीकडे, लाईट पण लावायचा राहिलेला आहे तिथे. तर चला बाकीचं काम उद्या सकाळी. हां निहूला झोप येते, चल ये आजे बच्चा, चला.
सर्वात मोठं.